मोठ शिवाजी महाराज आणि मोठी स्वामीची मूर्ती. असं इथं फोटो काढण्यासाठी आम्ही आलो होतो. चल, ही पिशवी टाका आणि त्यात बसत असलं तर, का नाही बसत?
नाही ना बस, चला हातात घे.
चला
चल बा.
आमचं दर्शन झालं, आता आम्ही चाललो. फोटो पण काढले महाराज. अरे लय गर्दी बाबा, खरंच स्वामींना दर्शनाला. पण छान दर्शन झालं आमचं स्वामीचं. म्हणजे अशी स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. नमस्कार, स्वामीचं दर्शन खूप छान झालं. अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा आलो असेल आम्ही जोडीने. आता बाळाचा खंडोबा आहे आमचं, हे कुलदैवत आहे, तिथं बाळाच्या खंडोबाला पण चाललेलं आहे. हे कसे उभं राहिलेत बघा, <laughs> काय होते काय माहिती यांना.
काय झाले?
तुमच्या काय मनात आले तुम्ही देवदर्शन करायला लागले? नाही तुम्हाला सोडून जात मी कुठं,
मी मरणार आहे म्हणून देवदर्शन करतोय. काय अडचण आहे?
म्हणून जोडीने आणता का पाय पडायला? चालेल, आमचे काका गाडी कुठे घेऊन चाललेत काय माहिती आता. आपण कधी नानाचं लग्न झालं आणलं होतं का? नव्हतं आलो का नाही?
हा बघ कसला
का तुम्ही आलता? काय झालं, गाडी का घेऊन चालले?
भूक लागली.
हा चला बघा, आम्हाला भुका लागल्यात म्हणून पोरं किती चुकलेत आमची. साडे नऊच वाजले ना, घरी अकरा वाजले तरी उपाशी राहतील, तेव्हा नाहीत म्हणणार की भूक लागली भूक लागली.
होय सिद्धी. हो माझं बाप.
होय असो, बाबूचा चेहरा बघा, असं वाटतंय चार पाच वडापाव खाईल काय की बसल्या दिल्यावर
खरं मी तर दहा खाणार आराम.
ना. तू खाशील
दहा दहा.
तर चला, धनी देव दर्शन करायला लागल्यात फुकट आपलं करा. आहे तुम्हाला कशामुळे आणलं विचारा की काकांनी.
नाही आमचं काका फिरवतात सारखं मला.
हा मला वाटतंय का माझ्या धनी फिरवत नाही म्हणून? आम्ही लय लांब लांब फिरून आलेलो आहे.
आणि ना
यात्रा आहे, खंडोबाची यात्रा आहे.
हा
मला ते सांगितलं होतं, माझ्या पायाचं आणि ते जरा.
अंगठा
आम्हाला घंटी बांधायला सांगितली होती, आम्ही बांध.
मी पुढच्या महिन्यात सोळा तारखेला मरणार आहे, त्याच्यामुळं.
काय बी नका म्हणू, आगावच आहेत. काही बोलायला गेले की काही बोलतात. घसा बिका बस पॅक झालेला आहे आणि त्यामुळे भोसरीला इकडचं पाणी तिकडचं पाणी, मग सर्दी ती झाले नुसतं जाम. चला आता बाळाचा खंडोबा ते दर्शन करायचं आणि घरी जायचं.
काय झालं सुरुवात मांडायला बाळाच्या खंडोबाचं रोडने नारळ बिरळ.
ते बघ काय आहे.
बॉब्या घरी डबा करून ठेवलाय की. साठ रुपये पावशेर, आपल्या उरुळी तीस रुपये का चहा आहे काय पावशेर?
किलो किलो दोनशे रुपये मिक्स देणार का सगळं?
पहिला छान आहे ही, हाय का नाही?
चल बघ मग हे घ्यायचं ते घ्यायचं काय घ्यायचं नाही
नाही का बस तू कडे तवा वगैरे बघा किती छान आहे.
बघ तसले की
हे धनी काय सुद्धा घेऊन देत नाही, नुसतं पुढं असं पुढं पळतात, आम्ही काय मागतात म्हणून.
आपण हे खेळू असं इकडे जम्पिंग जपांग
रवी पळपूट भाकर चांगल्या आहेत पिशव्या बघा, टिकल्यांच्या पॉकेट.
ए माय टाकाय बांगडी फुटते याला ए माऊली.
हे बा श्री छत्रपती खंडोबा, बाळ्याचा खंडोबा, बाळ्याचा. जाताना घ्यायचंय का?
तिथं उतळायला
मला घे पप्पा घेत तुला.
झालं आतून आमचं देवाचं दर्शन पण चांगलं. गर्दी आहे आता ह्या महिन्यात खंडोबाचं ती यात्रा असल्यामुळे लोकांना गर्दी असणार. ते कुलदैवत आहे आमचं खंडोबा. हा पापड खायचा बा? छान पापड लागतो हे. मला पाचशे दिले,
तुमचं तुम्ही ह्यांना द्या की. कुठं आहे?
पाचशे द्यावं असं का?
अहो कसं हो, तुमचं त्यांचं त्यांना देऊन टाका काय असतं ते.
देवबाप्पाच्या पाया पडून नाश्त्याला थांबलोय. मस्त शाबूचे वडे गरम गरम, वडापाव आणि तिकडं ब पापड भजी खात्यात.
आठच आले. मी एक घेतला.
तुम्ही म्हणता असं का हलवता? ही गार काय कॉफी पितात का? कॉफी वगैरे पित नाही. काय टाकलं भाऊजी ह्याच्यात? कलाकंद ना?
कलाकंद कलाकंद चहा.
चहाची क्वालिटी एकच नंबर आहे आणि त्यामुळे आम्ही घेतला. चहा पित नाही मी दुधाचा, पण टेस्ट करून बघते. त्या दिवशी पाच दिवस होता सपक होता, आताची क्वालिटी सांगते तुम्ही कसं. चमच्यात प्यायचा का
एक नंबर मस्त.
नको म्हणते ते चहा आवडले ते चहा प्यायला.
प्यायचंय का? ते कुणाचं राहील रे, दे देऊन टाकू त्यांचं, राहू दे.
ए त्यांचं आहे ते आता घेतलेलं उशीर आहे तिथंच ठेवले.
ए, इथे माझं.
बरं असू दे, कोणाचं देऊन टाक.
मग ते राहू दे हसू. ते म्हणतात तुम्ही दोन नेले का मग?
नेले ते नाही.
ठेव मंदिरात हसरी.
काय?
ते ताटले.
नको नको, राहू दे, राहू दे, देऊ.
प्रसाद घेऊन जावा डाऊ है ना. आम्ही चाललो होतो माघारी पण म्हणलं खा मग थोडं थोडं खाऊन घेत आहे मी. तिकडे पण फिरून
तू मागे सर.
आता फोटो काढ
आमदार भिंती आहे, त्यात पाणी होत नाही का?
शंभू फोटो काढ पण.
होत जरा तरी काय का ना.
अशा प्रकारे अन्नदान क्षेत्र आहे, इथे सर्व अन्नात बसतात.
उषाताई बोलते ऐका तुम्ही, मी नुसतं चालू करते. ते काय बोलतात ते फक्त तुम्ही ऐका.
अ, थांब, हा हो द्या तुमचं.
नाही नाही तुम्ही बोला, तुमचं चाललंय, तुमच्या त्याच व्हिडिओ मध्ये येणार.
मला वाटलं तुम्ही स्टॉप केलाय म्हणून मी.
नाही नाही करा चालू.
तर अशा प्रकारे अन्नदान क्षेत्र चालू असतं.
इथं इथं पाडलेले आहेत की. हो, पाडलेले आहेत, राहू दे.
आणि पाटील वाढतात ते सगळ्यांना. हे आज क्षेत्र आहे. पाटील आणि म्हणजे नाही का ते नको म्हणत असं ना तिथं दिलं का हो? आणि मग प्रसाद.
भेटणारच प्रसाद, नशिबातच होता आपला प्रसाद खाऊन जायचा.
हो.
सांबर भात साठी, सांबर भात खाऊन जायचं.
सांबर भात.
आम्ही म्हणायला लागलो की तुम्हाला
एक नंबर.
परीक्षा शिवाय नव्हता का?
असू दे रे. असू द्या. सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता.